गरिबांच्या मध्ये आपल्या संपत्तीबद्दल, आपल्या पैशाबद्दल कधीच उल्लेख करू नये. तुमचे sunglasses तेव्हा काढा ज्या टाईमला तुम्ही कोणाशी तरी रस्त्यावर बोलत असाल. ही एक सन्मानाची गोष्ट आहे. आय कॉन्टॅक्ट तुमच्या बोलण्यामध्ये महत्त्वपूर्ण आहे. स्वतःच्या कामाशी काम ठेवा. जर तुम्ही एखाद्याला खूप दिवसानंतर भेटत असाल तर तोपर्यंत ती व्यक्ती त्या गोष्टीपर्यंत बोलत नाही तोपर्यंत त्यांना त्यांचं वय किंवा त्यांचा पगार विचारू नका. जोपर्यंत तुम्हाला कोणी विचारत नाही तोपर्यंत न मागता तुमचा सल्ला कोणालाच देऊ नका. जर कोणतीही व्यक्ती तुमच्यासोबत तुमच्यासमोर बोलत असेल तर तेव्हा स्वतःच्या फोनकडे बघणं ही अशिष्टता आहे. जर तुम्ही तुमच्यापेक्षा खालच्या लोकांसोबत आदराने वागत असाल तर लोक तुम्हाला नोटीस करतील. जर तुमचा कोलिग तुम्हाला सांगतो की मला डॉक्टरला भेटायचं आहे तर त्याला हे विचारू नका की कशासाठी. जेव्हा कोणी तुम्हाला त्याच्या मोबाईलवर एखादा फोटो दाखवत असेल तर स्वतः त्याच्या मोबाईलवर डावीकडे किंवा उजवीकडे स्वाईप करू नका. तुम्हाला माहीत नाही की पुढे त्याचे पर्सनल फोटो असतील. जर कोणी तुमची मदत करत असेल तर त्याला धन्यवाद नक्कीच बोला. जर तुम्ही एखाद्याला चिडवता आणि ती व्यक्ती त्याचा आनंद नाही घेत तर ती गोष्ट लगेच थांबवा आणि परत कधी तसं करू नका. लोकांशी बोलत असताना मध्येच त्यांना टोकू नका. त्यांना त्यांचे बोलणं पूर्ण करण्याची संधी द्या. वेगवेगळ्या प्रकारच्या विचारांचा नेहमी आदर करा. लक्षात ठेवा की तुम्हाला जो सहा दिसत आहे तो समोरून येणाऱ्या व्यक्तीसाठी नऊ दिसतो. जर तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत कॅब शेअर करत असाल आणि जर ते आत्ता पैसे देत असतील तर नेक्स्ट टाईम तुम्ही पैसे देण्याचा प्रयत्न करा. तुमच्या मागे येणाऱ्या व्यक्तीसाठी कायमच दरवाजे उघडे ठेवा. याच्याने काही फरक पडत नाही की तो मुलगा आहे की मुलगी, सिनियर आहे की ज्युनियर. तुम्ही नॉर्मली कोणाही सोबत चांगलाच व्यवहार करा. अरे तुम्ही अजून लग्न नाही केलं किंवा अरे तुम्हाला अजून मुलं नाही असे प्रश्न विचारू नका. तुम्ही स्वतःचे घर का नाही घेतलं किंवा तुम्ही फोर व्हीलर का नाही घेत हा तुमचा प्रॉब्लेम नाही आहे. जर कोणी तुम्हाला लंच डिनर देत असेल तर तुम्ही मेनूवर महाग जेवणाची ऑर्डर करू नका. जर शक्य असेल तर त्यांनाच त्यांच्या आवडीचं जेवण तुमच्यासाठी ऑर्डर करायला सांगा. ते पैसे लवकर देऊन टाका जे दुसऱ्या व्यक्तीला आठवण्यापूर्वी किंवा त्याने मागण्याच्या आधीच. हे तुमचं प्रामाणिकपणा आणि व्यक्तिमत्व दाखवून देतं. एकसारखे दोनपेक्षा जास्त कॉल कुणालाच करू नका. जर ते तुमचं कॉल उचलत नसतील तर हे समजून जा की त्यावेळेस ते काहीतरी महत्त्वाचं काम करत असणार.